बावनकुळेंनी काँग्रेसवर घणाघात केलेला आहे। आंबेडकरांचा विकास काँग्रेसला नकोय, बावनकुळे यांची काँग्रेसवर टीका। यावेळेस आंबेडकरांना सोबत न घेण्यावरनं बावनकुळे यांनी काँग्रेसवर टीका करत घणाघात केलेला आहे। आंबेडकरांचा विकास व्हावा असं काँग्रेसलाच वाटत नाही असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर टीका केली आहे।
काँग्रेस पार्टी नेहमी आंबेडकर विरोधी राहिलेली आहे। भंडारा आणि मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्याचं पाप काँग्रेसने केलं आहे आणि प्रकाश आंबेडकरजींना राजकारणामध्ये सक्रियता येऊ नये, प्रकाश आंबेडकरजी एस्टॅब्लिश होऊ नये याकरता काँग्रेसचा नेहमी प्रयत्न राहतो। काँग्रेस हा विचार करतं की प्रकाश आंबेडकरजी जर त्या ठिकाणी एस्टॅब्लिश झाले तर आम्हाला थ्रेट होईल।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तुम्ही संपायला लागलेले आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरचा इश्यू घेऊन ते आता आज विड्रॉल आहेत. आता अजूनही आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांसमोर हात, आमचा मैत्रीचा हात त्यांच्यासमोर आहे. आज काही त्यांचा निर्णय आला तर प्रकाश आंबेडकर साहेबांना पूर्ण मदत करायची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आंबेडकरी चळवळीच्या बाबतचं बीजेपीला बोलण्याचा काहीच अधिकार नाही. दिखावा हे लोक करतात पण आंबेडकरी व्यवस्थेला चुरडून टाकण्याचं काम हे करतात.